तसं नाही. टायगर जिंदा था, जिंदा है और टायगर जिंदा रहेगा.
नामदार राधाकृष्ण विखे पाटलांचा.
आज दादांचा वाढदिवस आहे, पण दादांच्या वाढदिवसाला काल नामदार साहेबाला ज्या पद्धतीने शिर्डी मतदारसंघामध्ये जे उच्चांक मतदार उच्चांक मतदान या ठिकाणी झालं, ह्याच खऱ्या शुभेच्छा दादांना या ठिकाणी आहे. आणि विशेषतः म्हणजे दादांनी जे अहोरात्री गेल्या दोन तीन महिन्यांपासून जे शिर्डी मतदारसंघामध्ये वेळ दिला, मूळ शिर्डी गावात वेळ दिला, त्याचा हा सगळा परिणाम आहे. त्याच्या सगळ्या ह्या मतदानामध्ये दिसून आलेलं चित्र सगळ्या जनतेसमोर आहे. मी नामदार साहेबांना त्यांना मिळालेला विजय, त्यां त्यांना अशी उंच भरारी साहेबांना मंत्रिमंडळात मिळावी अशी मी साईचरणी प्रार्थना करतो. व तसेच माझे गोंदकर पाटील परिवाराच्या वतीने, तसेच आमचे सर्व सहकारी वॉर्ड नंबर दोनचे सर्व मतदार आणि माझे सर्व मित्रपरिवार यांच्या माध्यमातून मी साहेबांना शुभेच्छा देतो. ह्या निवडणुकीचं वर्णन मला शब्दरूपी जर का वर्णन करायची व्याख्या जर असेल तर ती फक्त विखे पाटील परिवारातील सदस्यांनी, हे नामदार साहेब स्वतः असतील, अध्यक्षताई असतील, धनश्री वहिनी असतील, यांना जो काही प्रोत्साहन आणि जी काही ताकद मिळाली ती आमचे नेते म्हणजे माननीय दादा सुजयदादा विखे पाटील यांच्या माध्यमातून मिळाली. कारण की जे लोक म्हणत होते का आता यांचं सुजयपर्व संपलेलं आहे, तसं नाही. टायगर जिंदा था, जिंदा है और टायगर जिंदा रहेगा. हेच मी तुम्हाला सांगू इच्छितो की फक्त आणि फक्त हे करिश्मा आणि ही जी उच्चांक भरारी जी मिळाली आहे ही फक्त डॉक्टर सुजयदादा विखे पाटलांच्या नेतृत्वामुळे आणि त्यांनी जे अहोरात्री प्रेम करून लोकांवर जे काही निष्ठा दाखवली हे त्याचं या ठिकाणी फलक आहे. विशेषतः मी माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटलांचे खूप खूप अभिनंदन करतो का साहेब आपल्याला ह्या ठिकाणी उच्चांक मतदान ह्या शिर्डी मतदारसंघातून मिळालं, म्हणजे की ज्या पद्धतीने विरोधकांनी ते दहशतीचं झाकण दहशतीचं झाकण जे काही मतदारामध्ये आणि मतदारांच्या मेंदूमध्ये ज्या पद्धतीने मिरवायचा प्रयत्न केला, ते खरं झाकण हे संगमनेरमध्ये होतं. ते झाकण साहेब तुमच्या माध्यमातून आणि दादांच्या माध्यमातून खरं संगमनेरचं झाकण त्या ठिकाणी उघडलेलं आहे. म्हणजे खरीच दहशत संगमनेरमध्ये होती. ही साहेबांची लोकप्रियता आहे या मतदारसंघामध्ये आज हे सर्व महाराष्ट्राला या निमित्ताने कळलेलं आहे.